नमस्कार आज बोलते कवितांमध्ये मध्ये थोडीशी इमोशनल कविता सुधार करते कवितेचं शीर्षक आहे हीच ती सोबतीची साथ तुझ्या प्रेमाच्या जाणीवेने आयुष्य भारी वाटत आहे तुझ्या प्रेमाच्या जाणीवेने आयुष्य भारी वाटत आहे मनामधल्या प्रेम भावना डोळ्यांमध्ये साठत आहे मनामधल्या प्रेम भावना डोळ्यांमध्ये साठत आहे तू आहेस असे वाटून वाट तुझीच तुझी आहेस असे वाटून वाट तुझीच पाहत आहे तुडुंब तुझ्याच सवय गर्दीच तुडुंब तुझ्याच सवय गुप्त राहत आहे तू यावेस वाटते माझ्या आयुष्यात आश्चर्य बनून तू यावेस वाटते माझ्या आयुष्यात आश्चर्य बनुनी म्हणून इस्तर गीता सवांचे सुरेल होनी गात आहे म्हणून इस्तर गीता सवांचे सुरेल होनी गात आहे येशील तेव्हा आयुष्यमाचे भगत सोनेच होऊन जाईन हो येशील तेव्हा आयुष्यमाचे मग सोनेच होऊन जाईल सोन्याचा दूर बघा हवेत आता तसाच जात आहे सोन्याचा दूर बघा हवेत आता तसाच जात आहे माझी ही कदाचित कमी तुझ्या आयुष्यात आहे बर ही कदाचित कमी तुझ्या आयुष्यात आहे भरत का हातामध्ये हात घेऊन हीच सवतीची वाट आहे हीच सवतीची साथ आहे तर नक्कीच आपल्या जवळच्या व्यक्तींना अशी ही आपली मदतीची आणि आपल्या आश्वासक हाताची नक्कीच गरज असेल तर त्यांना नक्कीच तो हात घेण्याचा प्रयत्न कर आणि तेव्हा आयुष्य नक्कीच आपलं खरंच एका वेगळ्या उंचीवर गेलेलं असणार आहे त्याला बोलक्या कवितांमध्ये संवाद साधणाऱ्या कविता या ठिकाणी आज आमची पुढील बाहेर बघी तोपर्यंत बाहेर